हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे उपनगर पोलिस ठाणे कडील सहा महिन्यांपासून फरार असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडून ताब्यात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्याच अनुषंगानं आज सत्तावीस जुलै रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक तसेच पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की उपनगर पोलीस ठाणे कडील फरार आरोपी नामे निलेश शंकर शहा वय सव्वीस वर्ष राहणार सामनगाव रोड पॉलिटेक्निक कॉलेज नाशिक रोड नाशिक हा सामनगाव पॉलिटेक्निक कॉलेज जवळ उभा आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमन यांना कळवल्यानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाटळ मनोहर शिंदे प्रकाश महाजन पोलीस महेश खान बहाले मते प्रवीण वानखेडे यांनी सापळ्या रचून त्या सिताफीनं ताब्यात घेऊन पुढील कारवाई करून उपनगर पोलीस ठाणे येथे हजर केला आहे सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक पोलीस मनोहर शिंदे प्रकाश महाजन पोलीस अमलदार महेश खांडोहाले विशाल कुवर समाधान माझे तेजस मते प्रवीण वानखेडे यांनी यशस्वीरित्या केलेली आहे शहर प्रतिनिधी दादासाहेब उभा मी मयुरी खोलक हिंदवी विस्वराज न्यूज नाशिक